तुम्ही आणि आम्ही दिवाळी साजरी करू शकतो ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपला धर्म आणि संस्कृती रक्षण करण्यासाठी ज्या गडकोटांनी साथ दिली त्यांच्यासाठी, त्या गडकोटांसाठी आज पहिला दिवाळी पहाट आम्ही साजरी करतोय ती किल्ले बिरवाडीवर. जय शिवराय. किल्ले बिरवाडी हा भवानीगड म्हणून पण ओळखला जातो, तो त्याच्या पायथ्याशी असलेल्या भवानी मातेच्या मंदिरामुळे. अखंड पाषाणात कोरलेली ही स्वयंभू मूर्ती आहेच. छोट्या टेकडीवर स्थित असलेलं हे मंदिरात सकाळी सकाळी थोडी का होईना पण गुलाबी थंडी जाणवत होती, पण समोरचा परिसर इतका शांत आणि सुंदर दिसत होता की बस. खऱ्या अर्थाने या गडाची निर्मिती ही कुंडलिका नदीवर लक्ष ठेवण्यासाठी, तेथील पोर्तुगीज आणि मुघलांवर लक्ष ठेवण्यासाठी झाली, याची वरती गेल्यावर तुम्हाला खात्रीच पटते. किल्ले बिरवाडीवर प्रयाण करण्या अगोदर एकदा संपूर्ण सुंदर परिसर नजरेखालून घालून घेतला. आता आमचे मावळेही हळूहळू तयार होऊ लागले. पुनश्च एकदा भवानी मातेला वंदन करून गडाकडे प्रयाण केले. भवानी माता मंदिराच्या पायऱ्या उतरून आल्यावर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा अत्यंत सुंदर असं मंदिर तुमच्या नजरेसमोर उभं राहतच. किल्ले बिरवाडीवर एकूण दोन वाटा जातात, एक अवघड वाट आणि एक साधी सोपी वाट. आम्ही मात्र सोपी वाटच निवडली, कारण याच वाटेने तुम्हाला सह्याद्रीचं हिरवगार फुलाफुलांचं दर्शन होतंच. आमची पूर्ण टीम भगव्या ध्वजासह हळूहळू गडाकडे प्रयाण करू लागली. किल्ले बिरवाडीच्या दोन बलदंड असलेल्या बुरुजांच्या मध्ये असलेलं महाद्वार तुमचं सहर्ष स्वागत करतं. आजही बिरवाडी गडाचा स्ट्रॉंगेस्टपणा, मजबूतपणा पाहावासाच वाटतो. या प्रसंगी तटावर उगवलेली दोन झाडे आम्ही उखडून काढली, ज्यामुळे तट स्वच्छ राहील. घनदाट अरण्यात स्थित असलेला हा किल्ला पुन्हा पुन्हा पाहावा असाच. हलगी व तोफा उडवून सर्व मावळ्यांचे येथे स्वागत करण्यात आले. गडावर उपस्थित असलेल्या प्रत्येक प्रत्येक मावळ्याचा जल्लोष या क्षणी पाहण्यासारखाच होता. प्रत्येकाने इथल्या त्या अत्युच्च आनंदाचा क्षण उपभोगलाच नव्हे तर आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखीच इथली प्रत्येक प्रत्येक गोष्ट होतीच. थोड्याच वेळात खऱ्या अर्थाने सुरू झाला तो जल्लोष दिवाळी पहाटचा.
एका शांत जागी बसून गडाचं सौंदर्य आपल्या मनात भरून घ्यायचं. किल्ले बिरवाडीच्या महाद्वारात शिवछत्रपतींना वंदन करून प्रज्वलित केलेली मशालची दौड सुरू होते ती किल्ले बिरवाडी महादरवाजा ते मजगाव पर्यंत.
गिरीशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, अरे लहरी भगवा ध्वजा. आणि उगवला तारा तिमिर हरा, उगवला तारा तिमिर हरा.
शिवाजी राजा,
अरे गिरीशी खरी किरीटा परी, गिरीशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, अरे लहरी भगवा ध्वजा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सावकाश, सावकाश, सावकाश.